जयंत पाटील मनानं अजित पवारांकडे आहेत असं म्हणणाऱ्या संजय शिरसाटांना महाविकास आघाडीकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलंय. शरीरानं तिकडे भासवणारी माणसं मनानं इकडे देखील आहेत असा टोला जयंत पाटील यांनी आता लगावलाय. तर डरपोक बेईमान लोक निघून गेले, आता ठाकरे पवार गटात उरलेले लोक मर्द आहेत असा घणाघात संजय राऊतांनी केलाय.
जयंत पाटलांनीच हा प्रस्ताव मुळात दिला होता की आपल्याला आता भाजपबरोबर जायचं आहे आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू, हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं. आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने अजितदादांबरोबर आहेत असं माझं मत आहे. की ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता, त्यांना यायला जास्त वेळ लागणार नाही. अहो त्या बैठकीला सुप्रिया सुळे नव्हती का?
म्हणत असतात वेगवेगळ्या ह्याच्यात, त्यामुळं मनाने आणि शरीराने तिकडे भासवणारी लोकं मनाने इकडं पण आहेत. ते असं चालूच असतं. म्हण माणसांनी कोणी विधानं केली तर ती त्यांची ती विधानं आहेत. उलट तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांनाच अधिक जाऊन खोलात विचारा.
ज्यांना जायचं होते ते डरपोक लोक, बेईमान लोक निघून गेले, पण आता जे आहेत हे अत्यंत निष्ठावान आणि मर्द लोक आहेत. तेव्हा अशा प्रकारच्या अफवा पसरवून काही गोंधळ वगैरे होणार नाही. दोन हजार चोवीस विधानसभा लोकसभा आम्ही सगळे एकत्र लढतो आहोत आणि दोन हजार चोवीस ला कळेल नक्की कोण कुठे आहे ते.